कर्करोग झाल्यावरती एखाद्या मोठ्या खाजगी रुग्णालयात अथवा मुंबईत टाटा रुग्णालयात धावाधाव करावी लागत असली तरी जिल्ह्याच्या ग्रामीण दुर्गम आदिवासी भागात कर्करोग रुग्णांचे तात्काळ निदान करण्यासाठी जिल्हा आरोग्य विभागाची कर्करोग निदान मोबाईल बस रुग्णांसाठी आधारवड ठरत आहे. एका दिवसाला साधारणतः 100 ते 120 रुग्णांची मौखिक व स्तन गर्भाशय पिशवी कर्करोग तपासणी केली जाते. कर्करोगाची लक्षणे पटकन समजून येत नाहीत, त्यामुळे अनेक जण निर्धास्तपणे वावरत असतात. मात्र अचानक कर्करोगाचे निदान झाल्यावरती मनात नको ती शंका निर्माण होते. त्यामुळे वेळोवेळी शारीरिक तपासणी करून घेणं क्रमप्राप्त आहे. यावेळी कर्करोगाचे निदान झाल्यावरती यापासून बचाव करता येणं शक्य आहे. त्यामुळे जिल्ह्याचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी आरोग्य उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्याच्या ग्रामीण दुर्गम आदिवासी भागातील रुग्णांच्या सेवेसाठी कर्करोग निदान मोबाईल बस फिरत आहे. दिवसाकाठी 100 ते 120 रुग्णांची कर्करोग तपासणी केली जात असल्याची माहिती जिल्हा शल्यदंत चिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली आहे.
महाराष्ट्र शासन आरोग्य सेवेने आपल्या डिव्हिजनसाठी एक मोठी कर्करोग व्हॅन दिलेली आहे. ती व्हॅन आपल्याकडे 9 तारखेला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सरांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्याला इथे ठाणे डिव्हिजनसाठी देण्यात आलेली आहे. ती व्हॅन 3 जिल्ह्यासाठी आहे. सध्या ती ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. आपण PHCला, सब सेंटरला आणि जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामपंचायत गावात ती व्हॅन पोहोचवतो. त्याच्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, एक डेंटिस्ट, असिस्टंट, स्टाफ नर्सेस असं सगळं ताफा आहे आणि ही व्हॅन गावोगावी खेडेगावात फिरत राहते. आता जवळपास 10 तारखेपासून आपला हा कार्यक्रम हाती घेतला आहे. आपण डेली जवळपास 100 ते 120 पेशंट याच्यामध्ये चेक करतो. याच्यातला मेन उद्दिष्ट हा आहे की खेडेगावात जे लोक राहतात त्यांना मुख कर्करोग, जे तोंडातलं जिभेचं असेल, दाताचं असेल किंवा घशाचं असेल, ते कॅन्सर डिटेक्शन करणं, अर्ली डिटेक्शन करून त्याला ट्रीटमेंट करणं, किंवा गर्भाशयाचा कॅन्सर असेल किंवा गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर असेल, हे डिटेक्ट करणं फिमेलमध्ये. आणि हे लोक युज्वली बऱ्याच अंशी शहरामध्ये येत नाही, ते गावात राहतात. त्यांना जेव्हा जेव्हा आपल्याकडे येतात ते खूप ॲडव्हान्स स्टेजला असतात, मग त्याच्या ट्रीटमेंट वगैरेमध्ये त्यांच्या खूप बाधा येतात किंवा बऱ्याच अंशी मग जीव गमवावा लागतो. तर हे होऊ नये म्हणून लोकांपर्यंत ही व्हॅन पोचत राहते आणि आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे आपण ते करतो आहे जवळपास आता. आणि आपल्याकडे आता ॲटलिस्ट 2 महिने ती व्हॅन कंटिन्युअसली आपल्या ठाणे जिल्ह्यात फिरत राहणार आहे. त्याच्यात ते रोटेशन वाईज दिली जाईल. ते आपल्या डिव्हिजनमध्ये पालघर, ठाणा आणि अलिबाग असं 3 जिल्ह्यासाठी आहे. तर ते सगळं आपण हे मेनली कर्करोग, याचं नावच आहे कॅन्सर डिटेक्शन व्हॅन, म्हणजे कर्करोगची निदान व्हॅन म्हणून. तर ती सगळीकडे फिरून त्या लोकांचं आपण त्या ठिकाणी तिथं ट्रीटमेंट करणं, त्यांचा बायोप्सी करणं, त्यांना जर गरज पडेल तर पुढे रेफर करणं, जिल्हा रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा RH असेल किंवा मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये रेफर केला जाणं, या सगळ्या गोष्टी आपले ते डॉक्टर आणि स्टाफ त्या लोकांना त्या दृष्टीने मदत करतात. इनिशियल काही स्टेजेस असतात तिथं ऑपरेट करणं, त्यांची बायोप्सी घेणं, ते सगळे कार्यक्रम तिकडे चालू आहे. आणि हे अतिशय उपयुक्त, लोक उपयुक्त उपक्रम आहे आणि त्याचा रिअली खूप फायदा होताना दिसतो आहे. आणि मी आव्हान करतो आपल्या माध्यमाद्वारे की जास्तीत जास्त रुग्णांना याचा फायदा घ्यावा. आपण व्हॅन कुठल्या दिवशी कुठल्या तारखेला कुठे असणार आहे आणि त्याच्याबद्दलचं तिथलं BDO असतील, ग्रामसेवक असतील, PHCचे मेडिकल ऑफिसर असतील, RHSDचे मेडिकल ऑफिसर असतील किंवा गावाचे सरपंच यांना कळवण्याची पण व्यवस्था करतो आहे. तर डेफिनेटली जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा.